काँग्रेस पक्षाचे खासदार राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्याविरोधात भाजपचे पदाधिकारी आक्रमक झाले आहेत. वक्तव्याचा निषेध करण्यासाठी यवतमाळच्या संविधान चौकात आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन देण्यात आले. आंदोलनात आमदार मदन येरावार, आमदार अशोक उईके, आमदार संदीप धुर्वे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
ज्या सोरोसनी भारतामध्ये हे सरकार बदलून टाकण्यासाठी करोडो डॉलर्स खर्च करण्याची तयारी दाखवली, तो सॅम पित्रोडा आहे, तो तुमचा मामा आहे, तो तुमच्या खुरापती आणि तुमचं फॉरेनचं मीटिंग कशा सजवतो, त्या तुमच्या मीटिंग झालेल्या ॲलन ज्या पाकिस्तानच्या ISIच्या एजंट आहे, अमेरिकेमधल्या जरी त्या सांसद असल्या तरी त्या अमेरिकेच्या रजिस्टर्ड दलाल म्हणून त्यांचा उल्लेख अमेरिकेच्या संस्थेचा, त्यांच्या संस्थेचा आहे. तो ब्रार आणि असे अनेक नावं घेता येईल. अशांसोबत करत असलेल्या तुम्ही मिटिंगा हा देश विघातक असलेला एक प्रयत्न आहे. आणि असे प्रयत्न देशातील 140 करोड जनता जी कोणत्याही जातीची असेल, धर्माची असेल, समाजाची असेल, पण देशाला मानते, भारताला मानते, या मातृभूमीसाठी माझ्या अंगातला कण कण आणि रक्ताचा रन रन आहे हा निश्चय जेव्हा ते करते तेव्हा तुमचे असे भोलपट कारनामे त्यासमोर आज सफल होणार नाही, हा इशारा देण्यासाठी भारतीय जनता पक्ष हा आंदोलन करत आहे. मी जनतेने याला भरभक्कम पाठिंबा दिला त्याबद्दल त्या लोकांचंही मनपूर्वक भारतीय जनता पक्षाच्या वतीने आभार मानतो.